महाराष्ट्रात एक प्रचंड मोठा वाद निर्माण करणारा जमीन घोटाळा उघड झालाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे सुपुत्र Parth Pawar यांच्या कंपनीने तब्बल 1800 कोटी रुपयांची जमीन केवळ 300 कोटी रुपयांमध्ये खरेदी केल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केलाय. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या व्यवहारासाठी स्टॅम्प ड्युटी फक्त 500 रुपये भरल्याचा दावा करण्यात आलेला आहे आणि या आरोपानंतर राजकारणात चांगली खळबळ सुद्धा उडालेली आहे. सरकारपासून ते विरोधकांच्या पर्यंत सगळ्यांचंच लक्ष या प्रकरणाकडे लागलंय. चला तर या प्रकरणातील जी जी माहिती समोर आलेली आहे ती माहिती स्टार महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. स्टार महाराष्ट्र न्यूजचा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंबादास दानवे यांनी एक्स वरून थेट अजित पवारांच्या वरती निशाणा साधत म्हटलं, 1 लाखाचं भांडवल असलेल्या अमेडिया कंपनीने 1800 कोटींच्या जमिनीचा व्यवहार 300 कोटींना केला आणि फक्त 27 दिवसात ही डील पूर्ण झाली. एवढंच नव्हे तर 22 एप्रिल 2025 रोजी उद्योग संचालनाने 48 तासांचा स्टॅम्प ड्युटी माफ केला आणि त्यांनी पुढे टोला लगावत म्हटलं, शाहू फुले आंबेडकरांची नावं घेतात आणि महार वतनाची जमीन स्वतःच्या ताब्यात घेतात. हा आहे अजित पवारांचा पुरोगामी maharashtra. समाजसेविका अंजली दमानिया यांनीही या प्रकरणावरून संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. शेतकऱ्यांचा फुकट माफी सवलत सांगणारे Ajit Pawar पोटच्या पोराला 1804 कोटींच्या डीलवर 126 कोटींचा स्टॅम्प ड्युटी माफ करतात, हे कसं शक्य आहे असा सवाल करत त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय. दमानिया यांनी उद्योग संचालनाच्या भूमिकेवरती प्रश्न उपस्थित करत म्हटलंय की हा व्यवहार फुकट नव्हता का आणि इतक्या वेगात मंजुरी देणाऱ्यांच्या वरती कोण कारवाई करणार? या प्रकरणावरती राज्य सरकारने तात्काळ चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि याच दरम्यान पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना निलंबित करण्यात आलेले असून आणखीन काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचा यात सहभाग असल्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. महसूल आणि उद्योग विभागातील उच्च पदस्थ अधिकारी या व्यवहारात सक्रिय असल्याची माहिती तपास यंत्रणांच्याकडून समोर आलेली आहे. या वादावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा गंभीर दखल घेतलेली आहे. या संदर्भातील सर्व माहिती मी महसूल आणि IGR आणि लँड रेकॉर्ड्स कडून मागवलेली आहे. प्राथमिक चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. जे मुद्दे समोर आले ते गंभीर आहेत आणि माहिती मिळाल्यानंतर योग्य ती कारवाई सुद्धा केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री म्हणाले की राज्य सरकार कोणत्याही अनियमिततेला पाठीशी घालणार नाही. तथ्य सिद्ध झाल्यास कठोर कारवाई अटळच आहे. पण या घोटाळ्यावर ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही प्रतिक्रिया देताना सांगितलंय की अजून अधिकृत तक्रार आलेली नाही. समाजसेविका अंजली दमानिया यांनी तक्रार दाखल करत त्यानंतर उद्योग विभागाकडून सखोल तपास केला जाईल. त्यांनी स्पष्ट केले.
की कॅबिनेट IT पार्कसाठी जाहीर केलेल्या सवलतींच्या मर्यादेतच हा व्यवहार झालेला आहे का हे तपासलं जाईल आणि जर अधिकारी दोषी ठरले तर त्यांच्यावरती कठोर कारवाई सुद्धा करण्यात येईल. मात्र या प्रकरणाने महाराष्ट्रातील उद्योग, राजकारणासह आणि प्रशासनात एकाच वेळी धक्का दिलेला आहे. Ajit Pawar आंचं नाव आल्याने महाविकास आघाडीत सुद्धा अस्वस्थता वाढलेली असून विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारला घेरण्याची मात्र तयारी सुरू केलेली आहे. 1800 कोटींच्या जमिनीवर 300 कोटींचा सौदा, फक्त 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी आणि आकड्यांनीच संपूर्ण राज्याला या हलवून टाकलंय. आता पाहावं लागेल की चौकशी समितीच्या निष्कर्षणानंतर नेमकं Parth Pawar डील सत्यात काय उघड करतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्स मधून नक्कीच कळवा आणि असेच माहितीपूर्ण आणि महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news.